नमस्कार मंडळी, संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाचा चेहरा आहे खूप मोहक, त्याच्यासाठी बनवूयात आपण उकडीचे मोदक. परफेक्ट उकड काढून हाताच्या सहाय्याने कळ्या पाडून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आपण बघूयात. नमस्कार, मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरुवातीला आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 1 चमचा इतके तूप. त्यामध्ये आपण टाकणार आहोत खोवलेलं खोबरं. तर मी इथे 1 कप खोबरं घेतलेलं आहे. ते आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. एखादा मिनिटभर मी याला छान परतून घेणार आहे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं नाही आहे. तर 1 ते 2 मिनटं मी याला फक्त परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे गूळ. तर मी इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे. 1 कप खोबऱ्यासाठी मी इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे. अगदी योग्य प्रमाण होतं हे गोडाचं. तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता, पण अगदी योग्य प्रमाणात अर्धा कप गूळ हा 1 कप खोबऱ्याला योग्य प्रमाणात होतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ फक्त विरघळेपर्यंतच आपल्याला याला मिक्स करायचं आहे. जास्त वेळ तुम्ही जर गॅसवर ठेवला तर ते सारण जे आहे ते कडक होऊ शकतं. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे काजू आणि बदामाचे तुकडे करून मी इथे टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे पाव चमचा वेलची पूड, ती देखील आता मिक्स करून घेऊयात. आणि अगदी चिमूटभर इतकं मीठसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर मी इथे जो गूळ वापरलेला आहे तो काळा गूळ आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त डार्क वाटत असेल सारण. तर अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता उकड काढायची आहे. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा इतकं तूप. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आता हे मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तर मी इथे तांदळाचं पीठ देखील 1.5 कप घेतलेलं आहे. 1.5 कप पाण्याला 1.5 कप तांदळाची पिठी आपल्याला वापरायची आहे. मोदकासाठी जे तांदूळ चिकट असतात, ज्या तांदळाचा भात चिकट होतो, जसा इंद्रायणी, त्याचबरोबर बासमती तांदूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. जर आंबेमोहर तांदूळ वापरला तर त्याची पिठी किंवा त्याची उकड जी आहे ती खूप सुटसुटीत होते, त्याला तो चिकटपणा येणार नाही. त्यामुळे तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती राईस इथे त्याची पिठी इथे तुम्ही वापरू शकता. किंवा तुम्ही सरळ तांदळाचं पीठ विकत आणलं, उकडीच्या मोदकाच्या तांदळाच्या पिठापासून देखील तुम्ही मोदक बनवू शकता. तर मी इथे बासमती तांदळाचं पीठ इथे वापरलेलं आहे आणि त्याची आपल्याला आता उकड काढून घ्यायची आहे. तर मी इथे पीठ सर्व मिक्स करून एक 2 मिनिटासाठी आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा याला मिक्स करून आपल्याला गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता याला मी थोडेसे कोमट झाले की लगेचच आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर मी इथे थोडंसं कोमट असं पाणी मी इथे घेणार आहे. उकड काढताना तुपाचा वापर केल्यामुळे तुमच्या मोदकांना छान चकाकी येते, त्यामुळे नक्की तूप टाका. तर इथे एक टीप अशी आहे की ही उकड आपल्याला पूर्ण थंड करायची नाही आहे, तर कोमट असेपर्यंतच आपल्याला यामध्ये मी इथे कोमट पाणीच घेतलेलं आहे मळण्यासाठी. तर तुम्ही कोमट पाण्याचाच वापर करा. थंड पाणी घेतलं तर तुमची उकड जी आहे तीही पूर्णपणे थंड होऊन जाईल. त्यामुळे आपण इथे कोमट पाणी घेऊन थोडं थोडं करून याला छान मळून घेणार आहोत. आपण कणिक ज्याप्रमाणे मळतो किंवा भाकरीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे आपल्याला मऊ अशी छान उकड जी आहे ती मळून घ्यायची आहे. तर मी इथे थोडं थोडं पाणी टाकून उकड जी आहे ती आपली अगदी मऊ गोळा होईपर्यंत याला छान मळून घेणार आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत मी याला व्यवस्थित मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता एक 5 ते 7 मिनिटानंतर आपली उकड जी आहे ती छान पाण्यामध्ये मी मळून मळून छान मऊसूत केलेली आहे. आणि जितकी तुम्ही मऊसूत अशी उकड करताल तेवढा तुमचे मोदक जे आहेत ते छान होणार आहेत. तर हे पाहू शकता अगदी मऊसूत अशी उकड आपली मळून झालेली आहे. ती आता मी व्यवस्थित झाकून ठेवते आणि आता आपण मोदक करायला घेऊयात. आणि हे गरम असेपर्यंतच आपल्याला मोदक करायचे आहेत. तर जेवढे तुम्ही गरम असताना लगेच पटापट मोदक करताल तेवढे तुमचे मोदक हे छान होणार आहेत. तर मी इथे लगेचच मोदक करायला घेतलेले आहेत. त्यासाठी मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला मोदक उकडायला ठेवायचे आहेत. तर मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे साईडला. आणि आता आपल्याला जेवढ्या साईजचे मोदक बनवायचे आहेत त्यानुसार मी छोटा गोळा घेऊन आता तो व्यवस्थित हातावर मळून घेणार आहे. आणि तुम्हाला दिसत असेल अगदी गोल गरगरीत असा आपला गोळा होत आहे. यावरूनच आपली उकड जी आहे ती छान मळलेली आहे. तर मी इथे थोडंसं तूप देखील घेतलेलं आहे. हाताला थोडेसे तूप लावून आपण आता याची पारी तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाण्याच्या सहाय्याने देखील करू शकता किंवा तूप हाताला लावून केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी हे पहा अंगठ्याच्या सहाय्याने पारी तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करत करत आपल्याला याची छान पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तर थोडंसं चिकट वाटत असेल तर थोडंसं तूप तुम्ही हाताला लावून याची पुन्हा एकदा पारी तयार करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे पातळ अशी पारी मी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्या आता कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
तर मी इथे मोठ्या साईजचे मोदक बनवणार आहे, तुम्ही लहान मोठे कसेही बनवू शकता. तर इथे आपली पारी तयार करून झालेली आहे आणि अगदी पातळ अशी मी इथे पारी तयार केलेली आहे आणि आता आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथे हाताला बोटांना तूप लावून घेतलेलं आहे आणि अंगठ्याच्या शेजारचं बोट आपल्याला मध्यभागी ठेवून आतल्या साईडला ठेवून अंगठ्याने आणि मधल्या बोटाने याला प्रेस करून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी आता हलक्या हाताने याच्या कळ्या पाडून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे इथे कळी पडत आहे. तर अशाच प्रकारे थोड्या थोड्या अंतरावर आपण सर्व बाजूंनी कळ्या पाडून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला तुपाचा किंवा पाण्याचा हात घेऊन याला पुन्हा एकदा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, जर तुम्हाला चिकट वाटत असेल तर. तर अशा प्रकारे मी सर्व कळ्या इथे पाडून घेते आणि त्यानंतर आपल्याला असा वाटीचा आकार मिळेल आणि अशा प्रकारे वाटी तयार झाली की त्यामध्ये आपल्याला भरायचं आहे सारण. तर अशा प्रकारे आपली वाटी जी आहे ती छान तयार झालेली आहे, कळ्या देखील मस्त अशा पडलेल्या आहेत आणि आता मी यामध्ये सारण भरत आहे. तर मी इथे 2 चमचे सारण भरणार आहे. तर मी मोठे मोदक बनवत आहे त्यामुळे भरपूर सारण इथे मी भरणार आहे. तर उकडीच्या मोदकांना जितकं सारण तुम्ही जास्त भराल तेवढे मोदक हे छान लागतात, छान गुबगुबीत दिसतात. तर अशा प्रकारे सारण भरून झालेलं आहे. आता आपल्याला सारण आतमध्ये दाबून बाहेरच्या ज्या कळ्या आहेत त्या हलक्या हाताने आतल्या साईडला प्रेस करत करत हाताच्या सहाय्याने आपला मोदक जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर आपल्या कळ्या मोडणार नाहीत याची काळजी घेऊन व्यवस्थित आपल्याला ज्या कळ्या आहेत त्या पूर्णपणे मिटवायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने सर्व कळ्या ज्या आहेत त्या जुळवून घेतलेल्या आहेत आणि वरती येणारा जो एक्स्ट्राचा जो आपला उकडीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. तो पूर्णपणे बंद करून जे एक्स्ट्रा आलेलं पीठ आहे ते मी इथे काढून टाकणार आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पुन्हा एकदा कळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा वर उचलून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर वाटत असतील त्या चेपल्या गेल्या आहेत तर तुम्ही त्या अशा प्रकारे मस्त वर उचलून घेऊ शकता आणि आपला हा मोदक मस्त असा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखी एक मोदक तयार करून दाखव आणि आता मी हा या आपल्या प्लेटवर ठेवून घेते. अशाच प्रकारे मी राहिलेले मोदक देखील करून घेणार आहे. अजून एक मोदक मी इथे तुम्हाला करून दाखवते. त्याच प्रकारे मी तेवढ्याच साईजचा पुन्हा एकदा गोळा घेऊन त्याच प्रकारे पारी करून त्याच्या कळ्या पाडून आता पुन्हा एकदा यामध्ये मी सारण भरून घेणार आहे. तर तेवढ्याच साईजचा मी मोदक केलेला आहे, त्यामुळे 2 चमचे इतकं त्याच्यामध्ये सारण भरून व्यवस्थित आता याला बंद करून हाही मोदक आपला छान असा इथे तयार झालेला आहे. मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व मोदक इथे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे मी प्लेटवर 11 मोदक ठेवलेले आहेत. तर तेवढ्या उकडीमध्ये माझे एक 15 ते 16 मोदक झालेले आहेत. यावर मी आता केसर लावून घेणार आहे. तर ते चिकटून राहण्यासाठी मी इथे केसरच्या काड्या पाण्यामध्ये बुडवून या मोदकावरती ठेवणार आहे. त्यामुळे केसरचा रंग जो आहे तो छान मोदकावरती उतरतो आणि तुम्ही आत्ताच बघू शकता तो रंग जो आहे तो छान उतरलेला आहे. आणि एका साईडला मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता हे मोदकाची जी प्लेट आहे ती आपण ठेवून घेऊयात आणि झाकण ठेवून आपल्याला याला 15 मिनिटासाठी छान उकडून घ्यायचे आहे. एक 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक जे आहेत ते छान उकडलेले आहेत आणि हात लावल्यानंतर ते जर हाताला चिकटत नसतील, त्याला एक छान अशी चकाकी आलेली आहे. तर तुमचे मोदक जे आहेत ते छान आता तयार झालेले आहेत. तर मस्त असे हे उकडीचे मोदक आपण बाप्पाच्या चरणी अर्पण करूयात. मस्त असे हे चतुर्थीच्या दिवशी उकडीचे मोदक तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी होतात आणि अगदी सहजरित्या तुम्ही हे बनवू शकता. तर मस्त असे हे आपले उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत आणि तुम्ही आतमध्येही बघू शकता सारण अगदी आपलं ठसठसून भरलेलं आहे आणि पारी देखील अगदी पातळ अशी मी पारी तयार केली होती. आणि यावर मस्त तुपाची धार देऊन मोदक खाणं म्हणजे आहा स्वर्ग सुख. तर मस्त असे हे मोदक आपले नक्की तुम्ही करून बघा. तर मोदकाची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा, खात रहा. धन्यवाद.